तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेचा आजचा भाग पुढच्या कथानकाला एक वेगळंच वळण देणार आहे. कारण आजच्या भागात प्रियाने अशी काही खेळी खेळली आहे की महिपत सकट सगळे सुभेदार टेन्शनमध्ये आलेत. नेमकी काय झालं हे जाणून घेण्यासाठी आजचा हा भाग पूर्ण बघा. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन मात्र प्रेस करायला विसरू नका. तर मित्रांनो, मालिकेच्या सुरुवातीला प्रताप अर्जुनकडे तक्रार करत असतो की हे नाटक मी पुढे कंटिन्यू करू शकत नाही. मात्र अर्जुन त्याला विचारतो, डॅड काय काय झालं? तो म्हणतो, अरे यार मी थोडं त्या सायलीला ओरडलो, जे डोळ्यात टचकन पाणी आलं रे आणि मला ते बघवत नाही आहे. मग आता अर्जुन त्याची समजूत काढतो की डॅड हे आपण सगळं करतोय आपल्या घरा घराच्या भलाटी करतोय ना, म्हणजे आपलं घर पुन्हा पहिल्यासारखं एकत्र राहील म्हणून. प्रताप म्हणतो ते सगळं ठीक आहे, पण मला सायलीला असं बघवत नाही यार, आधीच मधुभाऊंच्या अशा अवस्थेमुळे ती बिचारी टेन्शनमध्ये असते आणि तिला आणखी त्रास द्यायला मला आवडतच नाही आहे. मग अर्जुनही म्हणतो, तुम्हाला असं वाटतं का तिच्या डोळ्यात पाणी आलं म्हणजे मला बरं वाटेल, पण आपण हे सगळं चांगल्यासाठी करतोय. आणि खरंच मित्रांनो, खाली किचनमध्ये सायली अजूनही प्रताप आणि अस्मिता विचार करत असते आणि तिला असं विचार करताना बघून प्रतिमा जवळ येऊन तिची समजूत काढते की प्रताप तर बोललं तर टेन्शन घेऊ नको, कारण तो जे काय ओरडला आहे ना ते अस्मितामुळे ओरडला आहे, त्याच्या काळजीवर ओरडला आहे, तू बिलकुल दोघांचं टेन्शन घेऊ नको. मात्र सायली म्हणते, या दोघांचं हल्ली मला वागणं जरा विचित्र वाटतंय की बाबा माझ्यावर कधी एवढे ओरडत नव्हते आणि अस्मिताई आता कुठे कुठे माझ्याशी चांगल्या वागायला लागल्या आणि अचानक त्या अशा पलटल्या का, मला वाटतं हे दोघे नाटक करताय. असं बोलल्यानंतर मात्र प्रतिमाला वाटतं आपल्याला भांडं फोडतंय काय, म्हणून ते म्हणते अगं असं काही नाही, असं काही नाही, ते दोघे ना खरंच ओरडले असतील, पण तू काळजी करू नकोस, जे काय होईल ना शेवट चांगलाच होईल. ते असं बोलल्यानंतर मात्र सायली म्हणते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय? मग प्रतिमा पुन्हा भानारच म्हणते, अगं मला म्हणायचं आहे की शेवटी तो तिच्या बाळासाठीच करतोय ना, आणि जेव्हा तिला बाळ होईल ते सगळं गोड आणि चांगलंच होईल ना. मग मात्र सायलीला ते बोलणं पटतं. मग प्रतिमा म्हणते, मला वाटतं मी तुझ्यासाठी ना इथेच थांबावं, म्हणजे तुला माझ्याजवळ माझं मन तुझं मन मोकळं करता येईल. मग हे ऐकण्यात मात्र सायली प्रचंड खुश होत आहे. आणि पुढच्या क्षणी आपल्याला दिसतं की सगळे सुभेदार कुटुंबीय डायनिंग टेबलवर जेवायला बसले आणि ठरल्याप्रमाणे अर्जुनच्या इशारानुसार अस्मिता पुन्हा ऍक्टिंग करायला सुरुवात करते. ती म्हणते, हे काय सायली, आमटीत मीठच नाहीये. मग विमलताई मीठ आणत जाते तोपर्यंत लगेच अस्मिता म्हणते, तू नाही आणायचं, सायलीचे हात तुटले की काय? बिचारी सायली लगेच मीठ आणते, पण अस्मिता धक्का मारून सगळं मीठ तिच्या ताटात पाडते आणि पुन्हा तिला ओरडते, काय सायली, मी थोडं मीठ तुला मागितलं होतं तू पुन्हा डब्बा रिकामा केला. मात्र सायली सांगायला लागते की तुमच्या धक्क्यानेच मीठ पडलंय. मात्र अस्मिता काही ऐकायला तयारच नसते. मग सायली घाबरून म्हणते, ठीक आहे ठीक आहे, मी काय करते तुमच्यासाठी ना दुसरं काहीतरी बनवून आणते, कारण प्रताप तिला ओरडतो ते पण अस्मिता इशारानुसार, त्याची इच्छा नसते पण अर्जुन त्याला फोर्स करतो. प्रताप म्हणतो, काय सायली, तू ना हल्ली अस्मिताची बिलकुल काळजी घेत नाहीये आणि हे काय तुला ताण देतेस, या अवस्थेत तुला ताण द्यायला नको हे तुला कळत नाही का? बिचारी सायली खूपच घाबरते, टेन्शनमध्ये येते. ती म्हणते, मला माफ करा, मी तुमच्याकडे काहीतरी बनवते. मात्र अस्मिता म्हणते, बस म्हणजे तू बनवणार तोपर्यंत उपाशी बसायचं काय?
मग प्रताप तिला ओरडतो, काय चाललंय सायली हल्ली तुझं? मग ती म्हणते, ठीक आहे, मग मी ना काय करते, अस्मिताई थोडं शिकरण बनवते, लवकर होईल. बिचारी अस्मिता, बिचारा प्रताप नाईलाज असतात, ते बसून असतात. मग सायली किचनमध्ये जाते आणि शिकरण म्हणून आणते. पण तोपर्यंत इकडे प्रतिमा सुद्धा बिचारा सायलीमुळे टेन्शनमध्ये असते. ती म्हणते, हे काय बोलताय, आमटीत तर मीठ वगैरे चांगलं आहे. कल्पना सुद्धा म्हणते की आमटी तर चांगलीच झाली अस्मिता, तू काय हे नवीन नाटक सुरू केली आहे? मग प्रताप पुन्हा ओरडतो, कल्पना तू आणि सायली तिची काळजी घ्यायला पाहिजे. आणि तिचे मूड स्विंग होत असतात ना, ठीक आहे तिला नसेल लागलं, बेचव लागलं असेल, काय प्रॉब्लेम तुम्हाला? मग काय मित्रांनो, पुढच्या क्षणी सायली ते शिकरण घेऊन तिथे येते आणि लगेच पुन्हा अस्मिता नाटक करायला लागते. ते म्हणते, हल्ली ना मला सायलीचं तोंड बघून जेवण जात नाही, मी एक काम करते, माझ्या रूममध्ये जाऊन जेवायला जाते. मग ती बिचारी निघून जाते. मग प्रताप पुन्हा नाटक करतो, हे काय सायली काय चाललंय, हल्ली तू अस्मिताची काळजी घेत नाही, तिला जीव देत नाही, तिची पाळ हेळसांड चालली आहे. बिचारी सायली टेन्शनमध्ये येते. तिकडे अर्जुन म्हणतो, आता मी पण जेवत नाही आहे. प्रताप म्हणतो, मी पण जेवणार नाही. आज सगळे जेवायचं नाही म्हटल्यानंतर मात्र सायली म्हणते, नाही नाही नाही, इथून कोणीही उठणार नाही, मी आता शपथ घेते की पुढचे तीन दिवस तुम्ही जर जेवले नाहीत, ती सगळ्यांना विनंती करते कोणी कुठे जाऊ नका, नाही तर पुढचे तीन दिवस मी पण अन्न पाण्याला शिवणार नाही. असं म्हटल्यानंतर सगळे बिचारे शांत बसतात, ते जेवतात. मात्र तिने एक ठरवलं असतं की आज अस्मिताताई माझ्यावर उपाशी राहिल्यात ना, आजचे दिवस तरी मी जेवणार नाही, म्हणून ती बिचारी न जेवणाचा ठाम असते. तिकडे अर्जुनही मनात विचार करतो की सायली मी तुला उपाशी कसा राहू देईल. मग थोड्या वेळ आपल्याला दिसतंय की सगळं जेवणवर झालं असतं आणि सायली सगळं भांडवर आवडत आवरत असते. प्रतिमा ती समजून काढायचा प्रयत्न करते की सायली जे झालं ते झालं, तू जेवण करून घे. आणि वर्ण मात्र प्रताप आणि अर्जुन बघत असतात. प्रताप अर्जुन म्हणतो, अरे जा ना, ते समजूत काढ, जीव घाल काहीतरी. आणि लगेच अर्जुन खाली यायच्या अगोदर त्याला दिसतं की कल्पना कोणासाठी ताट भरते. प्रतिमा तिला विचारते, कोणाला ताट भरते तू? ती म्हणते ह्या मुलीसाठी, कारण मी बघितलंय अस्मिता आज जे काय वागली ना त्यात ह्या मुलीची काहीही चूक नव्हती, सगळं काही व्यवस्थित असताना अस्मिताने थोडं नाटक केलंय, पण त्याची शिक्षा हिला काय भेटली पाहिजे, हिला शिक्षा भेटता कामा नये. आणि हे ऐकून प्रतिमा तिकडे अर्जुन आणि प्रताप सुद्धा फार खुश होतात. आणि मित्रांनो, आता ह्या मालिकेतला ह्या भागाचा किंवा इथून पुढे येणाऱ्या भागाचा टर्निंग पॉईंट येतोय. म्हणजे होतं काय, नागराज आणि महिपत मस्तपैकी दारू पित असतात. नागराज महिपत जवळ मन मोकळं करत म्हणतो, आता कुठे मला झोप आली बाबा, गेले दोन दिवस मी फार टेन्शनमध्ये होतो, मला सतत अशी स्वप्न पडायची की पोलीस माझ्या घरी आली आहेत, मला पकडून घेऊन चाललेत वगैरे वगैरे. म्हणजे दोन दिवस झालं कुणालाच कळलं नाही की मधुबना भोसकलं कोणी.
महिपत म्हणतो, नागराज सेठ तुम्ही बिलकुल टेन्शन घेऊ नका हो, तुम्ही हाफ मर्डरच केलाय, मी तुम्हाला पोलिसांना हात लावू देते तुम्हाला, बस का, तुमच्यापर्यंत ही गोष्ट येणार पण नाही. मग दोघे म्हणतात की चला आता एन्जॉय करूया, कारण साक्षी वकीलही भेटलात. दोघे एन्जॉय करत असतात. त्याच वेळेस महिपतच्या फोनवर एक फोन येतो. नागराज बघतो, अरे तो फोन तर साक्षीच आहे. महिपत म्हणतो, असं कसं चालणार नागराज सेठ, माझी पोरगी जेलमध्ये आणि त्याशी बोलल्याशिवाय मला चैन पडेल का? मी ते आपल्या पोलिसाला पैसे दिले आणि तिला फोन दिलाय. मग तो म्हणतो, बोल साक्षी, मला माहित तू कशासाठी फोन केलाय, वकिलाने त्याचं काम सुरू केलंय आणि तू लवकरच बाहेर पडशील. मग साक्षी म्हणते, वकिलाने काम सुरू करो अथवा न करो, इकडे मात्र प्रियाने तिचं काम सुरू केलंय. महिपत म्हणतो, काय झालं, काय केलं तिने आता? ती म्हणते, अहो तिने एक नाटक केलं, तिने प्लॅन अगदी बरोबर केला. आणि मित्रांनो बघा तिचा प्लॅन काय होता. साक्षी सांगते की तिने काय केलं, दोन ते तीन दिवस अन्न खाल्लं नाही, मग तिचा बीपी लो झाला, चक्कर येऊन पडली ती. आणि मग तिचा डॉक्टर नवरा आणि डॉक्टर जेलच्या डॉक्टरनी तिला शिफ्ट केलं हॉस्पिटलमध्ये. आता ती मस्तपैकी तिथे राहते, एन्जॉय करते, मस्त मस्त खाते. म्हणजे इथून ती बाहेरही पडली, ते पण माझ्या आधी. आता अण्णा मला इथे एक क्षणी राहायचं नाही, पटकन काहीही करा मग मात्र इथं बाहेर काढा. नागराज महिपत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे, मी बरं बघतो काय करायचं ते. मग फोन कट झाल्यानंतर नागराज विचारतो, अरे महिपत झालं तरी काय? महिपत म्हणतो, यार ती पोरगी ती चिचुंद्री काय भयंकर राव, तिने तिचा प्लॅन सुरू पण केला. म्हणजे तिने काय केलं, दवाखान्यात गेली, आता ॲडमिट झाली, मस्त त्या बिछाण्यावर पडून ती आराम करते, खाते पिते, आणि माझी पोरगी जेलमध्ये. यायला काय सॉलिड डोकं या पोरीचं, हिचं डोकं ना मेंदू ना त्या शास्त्रज्ञांनी घेतलं पाहिजे रिसर्च करायला. बापरे बाप. आणि खरंच तिकडे ना आपल्याला दिसतं हॉस्पिटलमध्ये अश्विन त्या प्रियाला खाऊ घालते, प्रिया मात्र नाटक करते. ती म्हणते, नाही रे मला जेवायचं नाही ना, ते जेलच्या जेवणाने माझी तोंडाची चवच गेली आहे. अश्विन म्हणतो, बाई हे जेवण घरचं आहे आणि पेशंटसाठी वेगळं जेवण असतं, तू खा. ती म्हणते, आता मी किती दिवस ते खाणार इथं, ठीक आहे इथे आहे तोपर्यंत हे खाणार, पुन्हा जेलमध्ये गेल्यानंतर पुन्हा जेलचंच खायचं आहे मला, मला काही नको. पण अश्विन म्हणतो, तू काळजी करू नको, मी वकिलाबद्दल बोलतोय आणि पटकन पटकन जे काय करता येईल ना ते करतो आणि तुला जामिनावर मुक्त करतो. ती म्हणते, तू काय करतोस? ते साक्षीने तिकडे वकिले मिळवला, त्या बापाने वकिले आणला, भरमसाठ पैसे ओतले आणि ती आता बाहेरही पडणार, मी मात्र खितपत पुन्हा जेलमध्ये. अश्विन म्हणतो, नाही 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 तू काळजी करू नको, मी हवं ते करतो, सध्या ते खा ना. मग ती मनात विचार करते, अरे सगळ्यांनी माझी साथ सोडली आहे, त्या किल्लेदारांनी पण सोडली आहे, पण हा बकरा अश्विन माझ्यासोबत आहे ना, तोपर्यंत मी एन्जॉय करतोय, म्हणून ती त्याचा आजचं खायला लागतंय. म्हणजे मित्रांनो आता साक्षीच्या आणि महिपतच्या जीवावर बसून आणि मित्रांनो, इथे हा आजचा हा भाग संपतोय. तर मित्रांनो, बघितलं का तुम्ही, म्हणजे प्रियाने एक सॉलिड डोकं लावलंय. साक्षीच्या अगोदर ती जेलच्या बाहेरही आली आणि आपल्याला माहिती आहे का लवकर ती जेलमध्ये जाणार नाही, ती नाटक करणार आणि ती आरामात अश्विनला आणि तिथल्या डॉक्टरला वेड्यात काढणार. म्हणजे किती सुपरफास्ट डोकं चाललंय. आता मला वाटतं ती लवकरात लवकर यांच्या घरी पण येते काय, पुढं काय घडतं हे जाणून घेण्यासाठी हे, ही मालिका पूर्ण बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं प्रियाचं पुढचं पाऊल काय असेल कमेंटद्वारे कळवा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.